जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव एक मार्च दोन हजार एकोणीसचे पाहूयात. अमरावती आवक आहे तीन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. सिल्लोड चे बाजारभाव पाहूयात. आवक आहे आठ हजार दोनशे पस्तीस क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे रुपये. सामने सावनेर आवक आहे तीन हजार शंभर क्विंटल, बाजारभाव जास्तीचे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये. उमरेड आवक आहे तीनशे पंधरा क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये. देऊळगाव राजा आवक आहे तीन हजार नऊशे तीन क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे साठ रुपये. काटोल आवक आहे चारशे अकरा क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे पंचवीस रुपये. सिल्लोड आवक आहे नऊ हजार दोनशे पंचावन्न क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे रुपये. कमळेश्वर आवक आहे एकतीसशे एक्कावन्न क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे पंचवीस रुपये. काटोल आवक आहे दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे रुपये. भिवापूर आवक आहे चारशे दोन क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.